नमस्कार मित्रांनो, Dhananjay Munde यांनी षडयंत्र सुरू केला आहे, मनोज जरांगे यांचा गंभीर आरोप. काय Dhananjay मुंडेंचा षडयंत्र हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणी न्याय मिळवा या मागणीसाठी पैठण येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री Dhananjay Munde यांच्यावर गंभीर आरोप केला. मुंडे या हत्येच्या प्रकरणातील आरोपींना मदत करत असल्याचा आरोप जरांगे यांनी केला आहे. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक करून त्यांना त्या प्रकरणाचा सखोल धडा लावला. या मागणीसाठी पैठण येथे मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख आणि मुलगी वैभवी देशमुख सहभागी झाले. या मोर्चात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी भूमिका मांडली. यावेळी त्यांनी मंत्री Dhananjay Munde यांचं नाव घेत त्यांच्यावर प्रचंड घणाघातीत टीका केली. त्यांनी Dhananjay Munde यांच्यावरती गंभीर आरोपही केले. या Dhananjay मुंडेने जे षडयंत्र सुरू केले आहेत, तो जे लोकांना आता सांगतोय की मोर्चे काढा, आंदोलन करा, हे सर्व Dhananjay Munde यांचं काम करत आहेत, दुसरं कोणाचं नाही, असा घणाघाती टीका मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. Dhananjay Munde तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही जास्त खोलात जातात. तुमची अशी फूट जर पडली, संतोष भैयाच्या पाठीशी उभा न राहता आरोपीच्या पाठीशी उभा राहणं तुमच्या लाभार्थीच्या टोळीकडून सुरू केलं. यानंतर तुमच्या घरातले कोणी मेलं तर असेच मोर्चे काढायचे का? हा महाराष्ट्र Dhananjay Munde नेमकी कोणत्या बाजूला घेऊन चालला आहेत? आपण मंत्री पदात आहात, संविधानाची शपथ घेतली आहे, राजकारणाचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपणास काम करत आहात. तुमच्या लाभार्थ्या गुंडींची टोळी तुम्ही राज्यात आंदोलने करायला लावतात आणि आरोपांना साथ द्यायला लावतात. ही Dhananjay मुंडेंची झालेली दिशा चांगली नाही, असं मनोज जरांगे पाटील हे म्हणाले. जर राज्यात काही घडलं, कोणताही माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सर्वात आधी जाती धर्माचे लोक समोर येतील. या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की Dhananjay Munde हा गोष्टी त्या गुंड टोळींच्या जीवावरती घडून आणायला लागला. मी त्या दिवशी परभणीला काय बोललो, धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेंच्या लोकांनी धमक्या दिल्या. या राज्यातील लोक म्हणत आहेत की संतोष देशमुखच्या वेळेस त्यावेळी अट्रॉसिटी दाखल झाला असता तर संतोष देशमुख यांचा खून झाला नसता, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली. संतोष भैयाच्या लेकीनं आपल्याला हाक दिली. त्या लेकीची शेवटची इच्छा आहे की माझ्या वडिलांना न्याय मिळाला हवा. न्याय मिळवून देण्यासाठी एकही बांधवांनी मागं हटायचं नाही. आता त्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी भेट झाली. मुख्यमंत्र्यांनी वचन दिलं की एकही आरोपाला सोडणार नाही. जेवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल. या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी खरं करावं. यातला आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येमधील एकही आरोपी सुटला तर सरकारची गाठ माझ्या सोबत आहे. धनंजय भैया जीवात जीव असेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील. संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत एकही माणूस मागे हटणार नाहीत असं मनोज जरांगे हे म्हटले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.